तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सामान्य नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या पावसामुळे तालुक्यातील खापरवाडा येथील तरुणांनी मयताचे अंत्यसंस्कार करण्यासाठी रस्त्याच्या कडेलाच तात्पुरती स्मशानभूमी उभी करून अंत्यक्रिया पार पाडली. खापरवाडा येथील स्मशानभूमी गावापासून सुमारे दोन पॉईंट पाच किलोमीटर लांब तसेच स्मशानभूमीपर्यंतचा पोहोच रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे तिथे मृतदेह घेऊन जाणे अशक्य आहे. सात जुलै रोजी गावात एका भगिनीचा मृत्यू झाला, परंतु सोमवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अंतिम संस्कार कुठे करावे हा यक्ष प्रश्न खापरवाडा गावकऱ्यांना पडला होता. अशातच गावातील काही तरुणांनी शक्कल लढवत गावापासून काही अंतरावर असलेल्या रस्त्यावरच तात्पुरती स्मशानभूमी उभारून तिथेच अंतिम संस्कार करण्यात आल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था तसेच स्वतःला महासत्ता म्हणून घेणाऱ्या या देशात सामान्य जनतेला मेल्यानंतरही भयंकर वेदना सहन कराव्या लागतात. ही अत्यंत लाजिरवाणी आणि निषेधार्ह बाब आहे. माणूस मेल्यानंतरही त्याला सन्मानाची वागणूक या देशात मिळत नसेल तर सामान्य नागरिकाला मातृभूमी आहे का नाही हा गंभीर प्रश्न इथे पडल्याशिवाय राहत नाही. अंदाजे सहा वर्षाआधी खापरवाडा येथे गावापासून सुमारे दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर एका स्मशानभूमीचे बांधकाम करण्यात आले. सहा वर्ष उलटून गेले, पण अजूनही प्रशासनाने त्या स्मशानभूमीला पोहोच रस्ता बनवून दिलेला नाही. सामान्य माणसाला या देशात मृत्यू पश्चात सुद्धा अपमानजनक वागणूक दिली जाते. हे जिवंत उदाहरण आज समस्त खापरवाडा ग्रामस्थांनी अनुभवले. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.